काय प्रकार घडला होता नेमका त्या दिवशी? नेमकं तुमचा व्हिडिओ व्हायरल झाला, त्याच्या मागचं सत्य काय?
हो, तो एक छोटासा व्हिडिओ त्यांनी व्हायरल केला, पण त्यामागचं सत्य आम्हाला कोणी विचारलं नाही आणि ते दाखवण्यातही आलेलं नाही आहे. माझे पती हे कॅन्सर पीडित असून आम्ही रोज नाशिक ते मनमाड अपडाऊन करतो. ते त्या दिवशीही नाशिकला उपचारासाठीच गेलेले होते. उपचारासाठी गेल्यानंतर त्यांची थेरपी संपल्यानंतर ते मेळा बस स्थानकला आले, तर रिकामी बस असल्यामुळे ते चढायला लागले. तर महिला कंडक्टरने त्यांना तिथेच सांगितलं की ही बस काही तुझ्या बापाची नाही, मी तुला इथं बसू देणार नाही. नंतर वाहन चालक आला, तोही तिथे दारू पिलेला होता. दारू पिल्यानंतर त्यांनी त्यांना धक्काबुक्की केली आणि मारहाण केली आणि इतकी शिवीगाळ केली ज्याची हद्द नाही की मी तुला, तू इथं आहे म्हणून तू वाचलाय, चालत्या गाडीमध्ये जर तू हे केलं तर मी तुला चालत्या गाडीतून फेकून देईल, अशी त्यांना धमकी देण्यात आली. आम्हाला त्यांना 14 तिकीटचं जर त्यांना शासनाने त्यांना दिले आहे, त्यांना सवलत दिली, तरी हे 130 रुपयाचं तिकीट उर्मिला बडे यांनी त्यांच्याकडून घेतलेलं आहे. त्यानंतर ही मनमाड बस स्टँडला पोहोचल्यानंतर मी त्याला विचारायला गेले की तू माझ्या नवऱ्याला अशी वागणूक का दिली? तर तो डायरेक्ट म्हणजे वाईट प्रकारे माझ्या अंगावर आला. माझ्या अंगावर आला की तू कोण मला विचारणारी, असं करून त्याने मला धक्का दिला. धक्का दिल्यानंतर माझी ॲक्शनवरती माझी रिॲक्शन निघालेली आहे. मी मारलं आहे त्याला, माझ्या पुतण्यानी मारलेलं आहे. कारण की माझ्या पतीला अशी गैरवर्तणूक दिल्यानंतर आम्ही ते सहनच झालं नाही आहे मला. माझे पती हे कॅन्सर पीडित असून आम्ही 1.5 वर्ष झाले की मानवता क्युरीला त्यांचे ट्रीटमेंटसाठी रोज अपडाऊन करतोय नाशिक मनमाड.
मग आता काय मागणी तुमची?
आमची ही मागणी आहे की शासनाने योग्य ती कारवाई करावी. आम्ही राज्य परिवहन मंडळाकडेही तक्रार करणार आहोत. आम्हाला योग्य तो न्याय मिळालाच पाहिजे आणि मी हे थांबवणारही नाही आहे, कारण की अशा प्रकारची वागणूक जर दिली जात असेल, गैरवर्तणूक जर दिली असेल, म्हणजे घृणास्पद वागणूक आहे ही थांबलीच पाहिजे. कारण की असे आमच्यासारखे खूप पेशंट आणि रुग्ण जा ये करतात, त्यांनाही हे लोक अशा प्रकारची एकदम घृणास्पद वागणूक देतात.
करून घे तुम्ही.